आणि गव्हांवर अशी फेकायची थोडी थोडी आणि काय करायचं मग गहू असे हे खालीवर करून पूर्ण अशी लावून घ्यायची. तर हे बघा, सर्व गहू भरून एकदम घट्ट बांधून मी एका कोपऱ्यामध्ये हे सर्व ठेवलेलं आहे. नमस्कार, कशा आहात तुम्ही? तर आता एप्रिल मे महिना सुरू झाला की आपण वर्षभरासाठी धान्य भरून ठेवत असतो. तांदूळ म्हणा, गहू म्हणा किंवा कडधान्य म्हणा. तर आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी गहू भरून कसे ठेवायचे, घ्यायचे कसे, वाळवायचे कसे आणि थंड केल्यानंतर ते ड्रममध्ये भरताना काय करायचं या गोष्टी सर्व मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. ज्यामुळे तुमचे गहू अगदी दोन वर्ष राहिले ना तरी अजिबात खराब होणार नाही आणि त्यांना सोनकिडे सुद्धा लागणार नाही. आणि ही जी पद्धत आहे ती मी गेल्या दहा वर्षापासून वापरते आहे. तर दहा वर्षामध्ये माझे एकदाही गहू खराब झालेले नाहीत. तर आता हे गहू दुकानातून आणल्यापासून ठेवेपर्यंत जे जे मी काय करणार आहे ते या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. चला तर सुरुवात करूया. तर यावर्षी मी हा जैन बंधूंचा गहू घेतला आहे आणि त्याची क्वालिटी एकदम चांगली आहे, एकदम स्वच्छ आणि चांगला गहू आहे. तर हे बघा, हे एकदम छान गहू आहे. यामध्ये कचरा किंवा बारीक दगड किंवा काड्या काहीच नाहीये, एकदम क्लीन केलेला गहू आणि टपोरा गहू आहे. हे तीस किलोचा एक पोता आहे आणि अशी मी सहा पोती घेतली आहेत. हे मी वर्षभरासाठी घेतले आहेत गहू आणि आता वाळत घालणार आहे. तर वाळत घालायच्या आधी मी गच्चीला स्वच्छ झाडून धुवून घेतलेला आहे आणि आता मी असेच हे गहू ओतणार आहे. नाहीतर तुम्ही म्हणाल असेच कसे काय ओतले जमिनीवर, तर याला स्वच्छ धुवून घेतलेला आहे. तर आता यांना आपण वाळत घालूया. ऊन खूप कडक आहे आणि गहू पसरण्यासाठी हे मी वायपर वापरते. आमच्या गावाला काय फळी असते, असं म्हणजे भात आणि गहू काय वाळवायचं असेल तर पसरण्यासाठी, तर इथे दुसरं काय नाही आहे, पण मी हे स्पेशल गहू वाळत घालण्यासाठीच मी हे वापरते, कारण दरवर्षी मी गहू वाळवत असते, त्यामुळे मला हे लागतं आणि ह्याने पसरायला सोपं पडतं. हे बघा, आपण हवं तेवढं पातळ करू शकतो आणि सहज पसरू शकतो. हाताने एवढं आपल्याला सहज पसरता येत नाही. जर तुमचं गहू जास्त असतील किंवा कुठचं धान्य असेल तर तुम्ही हे वापरू शकता, एकदम सोपं होतं याने आणि पटकन काम होऊन जातं.
बघा आहे की नाही एकदम सोपी आणि उपयोगी ही आयडिया. ही तुम्हाला आयडिया आवडली की नाही ते मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही म्हणाल तर हे मगाशी म्हटल्याप्रमाणे मी हे फक्त गहू वाळत घालण्यासाठीच हे वापरत असते आणि गॅलरी आणि धुण्यासाठी वेगळं आहे. तर हे मी असं जाता पिशवीमध्ये बांधून ठेवून देते, फक्त यासाठीच वापरते. गहू आता बघितले तुम्ही पसरून झाले आहेत. आता काय करायचं, मध्ये एक दोन वेळा त्यांना संपूर्ण परत एकदा पसरवायचं, म्हणजे खाली असलेले गहू परत वरती येतील आणि त्यांनाही चांगलं ऊन लागेल. असे पातळ करून घालायचे म्हणजे चांगले तापले जातात. आणि हे गहू एकच दिवस कडकडीत उन्हामध्ये वाळवून घ्यायचे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट, गहू जर तुम्ही गच्चीवर घातले तर कबूतर भरपूर येतात, त्यासाठी एक माणूस लागतं बसायला आणि नक्की बसायलाच पाहिजे, नाहीतर कबुतरांचा एकदम मोठाच्या मोठा थवा येतो आणि गहू खाऊन जातो आणि बऱ्यापैकी खाऊन जातात गहू. तर हे सुद्धा लक्षात ठेवा, एका माणसाने तिथे बसायचंच गच्चीवर गहू राखण्यासाठी. बऱ्यापैकी निर्बिराग झाला.
आपला ऊन कसला बघ या उपा खतरनाक ऊन आहे.
काय झालं हे काढ आता झालं ना.
होय, केस धुलय आणि डोक्यात दुखताना संध्याकाळी शंभर टक्के. जाऊया खाली चल.
गॉगल कुठे तुझा?
बघा पाऊस भरलाय, त्यासाठी आम्ही आता लवकरच काढतोय. म्हणजे आता चार वाजलेत, म्हणजे चार वाजेपर्यंत चांगलं कडकडीत ऊन लागलंय त्याला, म्हणजे आता परत वाळवायची गरज नाहीये. तर आता जमा करून आम्ही आता घरात घेऊन जाणार आहे. फरशी एकदम स्वच्छ पुसून घेतली आहे, सकाळीच पुसून ठेवली होती, म्हणजे कुठे पाण्याचा अंश राहता कामा नये असं एकदम सुक्कं करून घ्यायचं. आणि असे हे गहू आता फरशीवर ओतून ठेवायचे आणि आता दोन दिवस चांगल्यापैकी यांना थंड करून घ्यायचं. अजिबात दोन दिवस झाल्याशिवाय भरायचे नाही, दोन ते तीन दिवस चांगले गार करायचे आणि नंतर त्यांना भरायचे. नंतर आपण भरताना बघूया. तर आज आहे चौथा दिवस. हे मी एक दिवस चांगले कडकडीत उन्हामध्ये वाळवले आणि संध्याकाळी आणून इथे घरामध्ये ओतले आणि याला आता मी दोन दिवस पूर्ण थंड करून घेतलेला आहे. कुठचंही धान्य असलं ना, चांगलं कडकडीत तापवल्यानंतर त्याला पूर्णपणे गार करून घ्यायचं, म्हणजे दोन दिवस पूर्ण त्याच्यातली वाफ निघून गेली पाहिजे. जर गरम गरम तुम्ही भरून ठेवलं तर त्याला परत बाष्प पकडून ते धान्य खराब होऊ शकतं, हे पण एक लक्षात ठेवायचं. तर आता हे पूर्ण गार झालेले आहेत गहू आणि आज आहे चौथा दिवस. तर आज मी हे भरणार आहे गहू.
त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आणल्यावर दुसऱ्या दिवशी त्यांना चांगल्यापैकी चाळून घ्यायचं. म्हणजे काय होतं, आपण गच्चीवर असंच सुकत घातलेले असतात गहू, त्यामुळे त्यातला कचरा किंवा हवेने त्यामध्ये कचरा येतो. यामध्ये अजिबात कचरा नव्हता आणि काहीच नव्हतं घाण, पण गच्चीवरची जी काय असेल धूळ माती ती चाळून काढली पाहिजे. तर ती बघा मी चाळून काढलेला आहे. यामध्ये बघा गच्चीवरचे कुठे कुठे खडे आले आहेत असे, आणि गव्हांमधला बारीक एकदम असा कचरा भुसा असतो तो थोडासा आलाय त्यामध्ये. हे बघा असं चाळून टाकलं की एकदम स्वच्छ होतात गहू आणि कुठे काय असेल तर ते निघून जातं. आणि आता चाळले म्हणजे दळण द्यायच्या वेळेला चाळायला नको असं काही नाही, तेव्हा सुद्धा परत एकदा चाळण मारायची आणि परत स्वच्छ करायचं. म्हणजे कुठे अजून काय असेल आपल्याला परत हे करताना चाळताना त्यामध्ये दगड कुठे काय असेल कचरा तर मिळू शकतो, म्हणून एकदा चाळूनच द्यायचं. आता तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा आपण गहू दुकानातून आणतो तेव्हा काय होतं, गहू तर घेताना नवीनच घ्यायचे, पण नवीन जरी गहू असले ना तरी त्यांच्या दुकानामध्ये जेव्हा पोती ठेवतात तेव्हा त्यांच्या इथे कुठे सोनकिडे असले तर एखाद दुसरा त्यामध्ये गेलेला असतो आणि जर एखादा जरी किडा त्यामध्ये गेला तरी तुमचे गहू लागू शकतात आणि खराब होणार. तुम्हाला तो दिसला नाही आणि जर चुकून त्या गव्हांमध्ये राहिला तर शंभर टक्के गहू लागणार म्हणजे लागणारच. पण ती सुद्धा एक काळजी घ्यायची, काळजीपूर्वक गहू चाळूनच नंतर भरायचे, हेही लक्षात ठेवायचं. तर मी आज दहा वर्ष ज्या प्रकारे गहू ठेवते त्यामुळे माझे गहू अजिबात खराब होत नाहीत आणि दोन वर्ष जरी राहिले तरी काहीच होत नाही त्यांना. काही जण कडुलिंबाची पानं वापरतात किंवा एरंडेल तेल सुद्धा लावतात, तर मी आज ते काही करणार नाहीये. मी जी पावडर वापरणार आहे ती कोणती पावडर आहे तेही तुम्हाला दाखवते. तर ही बघा, ही बोरिक ऍसिडची पावडर आहे, तिला बोरिक पावडरही म्हणतात. ही तुम्हाला मेडिकलमध्येही मिळू शकते किंवा धान्य जे दुकानात घेतो त्या दुकानातही मिळू शकते. त्यांना जरी सांगितलं धान्याला लावायची पावडर द्या म्हणून तर ही पावडर तुम्हाला ते देऊ शकतात. तर एक क्विंटल गव्हासाठी ही शंभर ग्रॅम पावडर बस होते, म्हणजे हे एक पाकिट पूर्ण शंभर किलो गव्हांसाठी लागतं. तर पावडर लावताना असे थोडे थोडे गहू बा बाजूला घ्यायचे आणि अशी थोडी पावडर हातावर घ्यायची आणि गव्हांवर अशी फेकायची थोडी थोडी अशी पूर्ण. आणि काय करायचं मग गहू असे हे खालीवर करून पूर्ण अशी लावून घ्यायची. हे बघा अशा प्रकारे पूर्ण गव्हांना अशी चांगली लावून घ्यायची आणि हे गहू असे बाजूला करायचे. तर ही पावडर लावताना शक्यतो मास्क किंवा रुमालाचा वापर करा, म्हणजे नाका तोंडाला बांधा, नाहीतर त्या पावडरीचा त्रास होऊ शकतो. मी आपली थोडीशी लावायची होती म्हणून मी असंच तुम्हाला लावून दाखवलं. आता पुढच्या गव्हांना मी आता तोंडाला रुमाल बांधून लावून घेणार आहे. सगळे संपवू नको, लाडू तुला.
तर आता तुम्ही बघू शकता या सर्व गव्हांना चांगल्यापैकी पावडर लावून घेतलेली आहे. आता ठेवायचे कसे गहू ते तुम्हाला सांगते. तर इथे हा माझा प्लॅस्टिकचा ड्रम आहे. तर काही जणांकडे लोखंडी सुद्धा म्हणजे पत्र्याचे ड्रमही असतात किंवा असे डबेही असतात, पण मी आता ह्या ड्रम मध्ये ठेवणार आहे. तर मी ड्रम मध्ये असे डायरेक्ट ओतणार नाहीये गहू, त्यासाठी मी त्यामध्ये प्लॅस्टिकची मोठी पिशवी घालणार आहे. गहू ठेवण्याआधी ड्रम चांगला स्वच्छ धुवून उन्हामध्ये चांगला कडकडीत सुकवून घ्यायचा. आणि त्यामध्ये आता मी काय केलंय, ही पावडर घातली आहे, हे बघा बाजूला लावून घेतली आहे संपूर्ण बोरिक पावडर. आणि असे डायरेक्ट काही ओतणार नाहीये मी गहू, यामध्ये अजून मी प्लॅस्टिकची पिशवी घालणार आहे. तर ही बघा, ही ड्रम एवढीच मोठी पिशवी आहे, हे बघा. तर ही पिशवी आता त्यामध्ये मी घालून घेणार आहे. पिशवी घातल्यामुळे काय होतं, पावसाळ्याच्या दिवसामध्ये गव्हांना अजिबात हवा लागत नाही आणि एकदम पॅक बंद गहू राहतात. आणि अशा टाईपच्या पिशव्या तुम्हाला जिथे प्लॅस्टिकची भांडी इंडी विकायला असतात त्यांच्याकडे मिळू शकते. तर हे बघा, हिला अशी घालून घ्यायची, अशी करून घ्यायची. हे सर्व करताना नेहमी एक गोष्ट लक्षात ठेवायची, गहू आपण जेव्हा घरामध्ये आणून ओततो तेव्हा जर तुमच्या घरामध्ये कुठे कुठच्या धान्याला एखादा जरी सोनकिडा लागलेला असला आणि त्यामध्ये जर गेला तर अख्खे गहू खराब होऊ शकतात. तर ही सुद्धा एक काळजी घ्यायची आहे. तर आता आपण यामध्ये गहू ओतून घेऊया. तर हे बघा, एवढे भरून घेतले आहेत गहू आणि थोडीशी जागा ठेवली आहे कारण त्याला झाकण पण लावायचं आहे. तर आता ही पिशवी ना घट्ट बांधून घ्यायची, त्यामध्ये अजिबात हवा जाता कामा नये अशा पद्धतीने घट्ट बांधून घ्यायचं. हा माझा ड्रम शंभर किलोचा आहे आणि जर जास्त असतील गहू तर अशा पिशवीमध्ये भरून ठेवायचे. त्यामध्ये सुद्धा मी प्लॅस्टिकची पिशवी घातली आहे आणि ही पिशवी जाड आहे कारण ही फौजींची पिशवी आहे, त्यामुळे मी ह्याच्यातच ठेवते गहू उरलेले. यामध्ये सुद्धा ठेवताना तसेच घट्ट बांधायचे, म्हणजे ही आतली पिशवी पण घट्ट बांधायची आणि नंतर मग ही बाहेरची पिशवी एकदम पॅक बंद करून बांधून ठेवायची, म्हणजे अजिबात खराब होत नाही. यामध्ये सुद्धा मी वर्षभर ठेवलेले आहेत गहू. आता त्यावर हे झाकण ठेवून झाकून ठेवून देऊया. तर हे बघा, सर्व गहू भरून एकदम घट्ट बांधून मी एका कोपऱ्यामध्ये हे सर्व ठेवलेलं आहे. जिथे कोरडी जागा असते तिथे हे भरून ठेवायचे. ओलसरपणा असेल, कुठे दमट असेल जागा तर तिथे ठेवायचं नाही किंवा एकदम हवेला सुद्धा ठेवायचं नाही, तरी सुद्धा खराब होऊ शकतं. तर ही सुद्धा एक काळजी घ्यायची. तर गहू कसे ठेवायचे याबद्दल तुम्हाला बऱ्यापैकी माहिती सांगितलेली आहे. तर तुम्ही काय करायचंय, हा व्हिडिओ जास्तीत जास्त जणांबरोबर शेअर करायचा आहे, म्हणजे त्यांनाही ही माहिती कळेल.
आता इथपर्यंत व्हिडिओ बघितल्यानंतर काही जणांना प्रश्न पडला असेल की आम्ही डायरेक्ट दुकानातून गहू आणून दळून पीठ करू शकत नाही का? तर त्याचंही कारण आहे, कारण पावसाळ्यामध्ये काय होतं, दुकानातील गहू असतात ते थंड झालेले असतात आणि डायरेक्ट आणून आपण दळायला दिले तर त्याचं पीठ चांगलं येत नाही आणि त्यामुळे आपल्या चपात्याही चांगल्या होत नाही. काही जण माझा चपातीचा व्हिडिओ बघून कमेंट करतात की आमच्या चपात्या कडक होतात किंवा दुसऱ्या दिवशी राहिल्या तर त्या अजून कडक होतात. तर त्यासाठी ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहेत. म्हणजे पीठ चांगलं बारीक असलं तर चपात्या आपल्या चांगल्या मऊ होतात आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत सुद्धा मऊ राहतात. नंतर जर तुम्हाला मऊ लुसलुशीत चपात्या खायच्या असतील तर एवढं सगळं करणं गरजेचं आहे. आणि तुम्ही म्हणाल आमच्याकडे जागा कमी आहे तर एवढे गहू आणून ठेवायचे कुठे, तर तुम्ही असंही करू शकता, निदान पावसाचे चार महिने पुरतील एवढे गहू तुम्ही आणून भरून ठेवू शकता. म्हणजे तुम्हाला चार महिन्यापुरतं ते गहू पुरून उरतील, कारण ते गरम करून ठेवलेले असतात चांगले तापवून, त्यामुळे त्याचं पीठही चांगलं येतं आणि त्याच्या चपात्या चांगल्या होतात. तर चांगल्या मऊ लुसलुशीत चपात्या बनवायला तुम्हाला येत नसतील तर हा व्हिडिओ पहा. आणि त्याचबरोबर मी मालवणी मसाल्याचा डिटेलमध्ये व्हिडिओ बनवलेला आहे सर्व साहित्यासकट, ते बघायचं असेल तर हा व्हिडिओ पहा. आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला आताच सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला असे व्हिडिओ बघता येतील. आणि मी अजून काही काही व्हिडिओ बनवलेले आहेत ते बघायचे असतील तर डिस्क्रिप्शन चेक करा, तिथे त्याच्या लिंक मिळून जातील. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.